मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहे पाकातल्या पुऱ्या. आता बघू बघूया आपण त्याच्यासाठी लागणारे साहित्य. एक मोठी वाटी आपण मैदा घेतला आहे आणि तूप घेतले मोहन म्हणून, आणि याच्यात थोडंसं मीठ टाकून आपण भिजवून घेऊया. आणि तूप ह्याचा याच्यामध्ये मैदा थोडा टाकून कर पेस्टसारखं करून घेऊन साठा करून घेऊया. आणि पाकासाठी एक वाटी साखर घेतली आणि लिंबाचा रस. आता आपण थोडं मीठ टाकूया आणि आता आपण मोहन तूप टाकून घेतलं, सगळं असं मिक्स करून घेऊ, मीठ आणि तूप आपण छान भिजवून घेऊ, घट्ट भिजवून घ्यायचं. थोडं पाणी टाकून घट्ट गोळा कणकेला भिजवतो तसं घट्ट गोळा आपण भिजवून घेऊ. त्याला दहा मिनटं भिजत ठेवू. तोपर्यंत आपण आता पाक करूया. त्यात तूप घेतलं आहे आणि हा आपण साठा तयार करून घेऊया आणि हे मैदा टाकू याच्यात, म्हणजे आपण ती चपाती लाटू ना त्याच्यासाठी लाटण्यासाठी आपण हे करून घेतो आहे. आणि हे मिक्स करून घेऊया. याची पेस्ट साठा केला आपण. एक वाटी साखर घेतली आणि एक वाटी पाणी टाकून पाक करूया. आता आपण याच्यात साखर टाकूया आणि याच वाटीने आपण पाणी टाकूया. एक वाटी पाणी टाकूया आणि आपण पाक करायला ठेवूया. आता आपण ना हे छान मळून घेऊया. याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. एक हा चपात्या अशा लाटून घेऊया आपण. चपाती चपातीला लाटतो ना तसंच लाटून घेऊया. ती मोठी लाटून घेऊया. थोडं पीठ लावलं तरी चालेल. चपाती लाटली आपण ठेवूया ती बाजूला, पण लाटून घेऊया. अशा चार चपात्या लाटूया आपण मोठ्या मोठ्या. झाली दुसरी. हा साठा केला आहे आपण, हा सगळा आपण असा सगळी लावूया. थोडं पीठ टाकू याच्यावर, त्याच्यावर भुरकूया. चपाती टाकूया, त्याच्यावर परत चौथी चपाती टाकूया. तर याला ना घट्ट असे रोल करून घ्यायचं आणि आपण असं आता आपण याचे काप करूया. घाशी गेले पण आता आपण गोल आकार देऊया. हे जेवढे तुम्हाला हवे हे सगळं कट करू झाले. आपण याला आता गोल असं असं पूर्ण गोल करू. आपण शेप आले होते लांबट, आता गोल शेपनी करू, असं दाबूया. तळायला घेऊया. पहिले जे शेपनी केले होते लांबोटे ते टाकूया. आता आपला पाक रेडी आहे छान. टाकूया हे तळायला. तेल चांगलं तापलं आहे आपलं. मीडियम गॅसवर तळायचं म्हणजे आतमधनं शिजून शिजणार.
याचे सोनेरी रंग होईपर्यंत तळून घेऊया. आता आपण हलवून घेऊया त्यांना. तसं बघा एकदम छान हे झाला, लेअर पडली, पण छान कलर आलाय. पाक पण बघा बरं आपला एकतरी झालाय असा एकदम हे झाले, पाकोत्रे निघाले एकदम छान एकदम. हे आता आपण ना हे पाकामध्ये टाकूया. आता हे आता आपल्या पाकातले पुरे रेडी आहे, एकदम खुसखुशीत एकदम लेयर्स आलेले झाले. अशा साध्या पद्धतीने करून बघा, एकदम झटपट होतं, काही मेहनत लागत नाही. तुमच्या घरात अशा तुम्ही पाकातल्या पुऱ्या, आपण याला शेप दिला फक्त वेगळा, तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, तुमच्या घरात लहानांपासून मोठे एकदम खुश होऊन जातील. तेच तेच पदार्थ खाऊन गोड कंटाळा येतो, तर हा वेगळा एकदम खुसखुशीत गोड आंबट असा पदार्थ तुम्ही करून दिला तर घरचे खुशच होतील. अशा पद्धतीने नक्की करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. आणि खरंच भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, आनंदित राहा आणि मला असाच सपोर्ट द्या. Thank you, धन्यवाद.